नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. उद्धव ठाकरेंचं पक्ष गेलं, चिन्ह नेलं, आमदारही नेले, खासदारसुद्धा नेले, तरी eknath shinde यांना अजूनही चैन पडत नाही आहे. eknath shinde हे उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या हद्दपार करण्यासाठी नवीन रणनीती आखत आहेत. आता eknath shinde यांना ठाकरे गटातील आणखी खासदार, बडे नेते, आमदार हवे आहेत. कारण ठाकरेंकडे असलेले आमदार आणि खासदारांची ताकद काय आहे व ठाकरेंची ताकद काय आहे हे अजूनही शिंदेंना कळले असून म्हणूनच ते ठाकरेंना हलक्यावर न घेता त्यांचे आमदार खासदार फोडायचा प्रयत्न करत आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर ठाकरेंचे अनेक बडे नेते हे ठाकरेंना जय महाराष्ट्र करत eknath shinde यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करीत आहेत. त्यामध्ये अनेक आमदार, खासदार, नगरसेवक हे आहेत. मात्र कडवट आणि सच्चे शिवसैनिक हे मात्र अद्यापही ठाकरेंसोबत आहेत. त्यामुळे eknath shinde यांना आता तेच कडवट आणि सच्चे शिवसैनिकही हवे आहेत. मात्र दुसरीकडे eknath shinde यांच्याच गटातील काही आमदार हे दुखावले असल्याचंही चित्र पाहावयास मिळत आहे. त्यामध्ये तानाजी सावंत, संजय शिरसाट यांचे नाव हिट लिस्टवर येत आहे. त्यामुळे eknath shinde यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना आता वाटत आहे की आपण उगाचच eknath shinde यांच्या गटात आलो आहोत. जर आपण ठाकरेंसोबत असलो असतो तर किमान आपण एक सच्चे शिवसैनिक म्हणून तेथे राहिलो असतो, असंही कदाचित आता तिथल्या आमदारांना वाटत आहे. अशातच आता डॅशिंग आमदार म्हणून ज्यांची ओळख आहे ते आमदार बच्चू कडू यांना आता चांगलंच टार्गेट केल्याचं दिसत आहे. बच्चू कडू यांना बँकेच्या संचालक पदावरून हकालपट्टी करावी या संदर्भात याचिका दाखल करण्यात आली होती. बच्चू कडू हे एकेकाळी eknath shinde यांचे जवळचे शिलेदार मानले जायचे. त्यावेळी बच्चू कडू यांच्याकडे मंत्रिपदही होतं आणि आमदारकीही होती. मात्र आता बच्चू कडू यांच्याकडे आमदारकीही नाही आणि मंत्रिपदही नाही. त्यामुळे खवळलेल्या बच्चू कडूंनी आता म्हटले की खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे. कारण आता बच्चू कडू यांना भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी व eknath shinde यांची शिवसेना हेच बच्चू कडू यांना संपवायला बसले आहेत व त्यांना अमरावती बँकेच्या संचालक पदावरून काढण्यासाठी मोठमोठे प्रयत्न करत आहेत. त्यामुळे बच्चू कडू हे खवळले असून ते आता म्हणतात की मी खूप मोठी चूक केली, ही चूक आज मला माझ्या कर्माची फळं भोगावी लागत आहे. मी उगाचच ठाकरेंची साथ सोडलो, असंही बच्चू कडू पुढे बोलताना म्हणाले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? ठाकरेंना सोडून शिंदे गटात गेलेल्या आमदारांचे, खासदारांचे एक एक नाराजी नाट्य आता हळूहळू समोर येत आहे. यावर आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.